नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा पांढऱ्या शुभ्र वड्या. ह्या वड्या आपल्याला महिनाभर अशा टिकवता येईल. त्यातसुद्धा आपण इथे कुठल्याही मिल्क पावडर, दूध आणि माव्याचा कसलाही वापर इथे केलेला नाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी हा पांढरा भाग इथे ठेवण्यासाठी काळा भाग काढून घेतला आहे आणि छोटे छोटे इथे पीसेस करून घेतले. त्यानंतर हे आपल्याला छान बारीक मिक्सरमधून असे वाटून घ्यायचे आहे. हे बघा, आता इथे मी साखरेचं प्रमाण घेण्यासाठी इथे आपल्याला 2 वाट्या छान दाबून दाबून मी इथे किस घेणार आहे. हे बघा, आता असं छान दाबून दाबूनच आपल्याला घ्यायचं आहे. 2 वाट्या हा किस झालेला आहे. आता एका कढईमध्ये साजूक तूप घालून, तूप आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. आता हा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हा किस थोडा कोरडा होईपर्यंत कमीत कमी 3 ते 4 मिनिट आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता हा बघा, छान मॉइश्चर यातला निघून गेला आहे आणि हा परतून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला 2 वाट्या किसला इथे आपण 2 वाट्या साखर घेणार आहोत. हे अगदी योग्य प्रमाण आहे, कारण आपण दाबून दाबून किस घेतलेला होता. आता बघा, हा किस आणि साखर आपल्याला छान मीडियम आचवर छान परतून घ्यायचा आहे. छान पाणी सुटेपर्यंत आपल्याला सतत हे परतत राहायचे आहे. बघा, आता याला छान पाणी सुटत आहे, त्यामुळे ही साखर छान विरघळली जाते. जाडी साखरेऐवजी तुम्ही बारीक साखर करूनसुद्धा हे सारण करू शकता. आता हे बघा, हे छान पाणी सुटलेलं आहे याला आणि साखर आणि किस हा एकत्र झालेला आहे. आता आपल्याला हे सतत फिरवत जायचं आहे. जोपर्यंत कढईपासून हे सारण वेगळे होत नाही, घट्ट होत नाही, तोपर्यंत आपल्याला छान ह्या सारण परतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या महिनाभर टिकवायचं आहे, त्यामुळे ह्या खुसखुशीत आपल्याला अशा वड्या करायच्या आहे. जर नरम असतानाच आपण जर वड्या पडल्या तर त्या लवकर खराब होतात. आता बघा, ह्या सारणाच्या सुद्धा इथे वड्या होऊ शकतात, पण आपल्याला खुसखुशीत वड्या करण्यासाठी आणखी हे सारण परतून घ्यायचे आहे. आता बघू शकता तुम्ही, इथे 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि आपलं सारणसुद्धा होत आले आहे. आधीपेक्षा हे फार मोकळे झालेले आहे. आता यात जर चेक करायचे असले तर थोडे बाजूला काढून घ्यायचे आणि थंड झाल्यावर याची गोळी होईल असे आपल्याला बघायचे आहे. त्यानंतर इथे मी विलायची पावडर आणि थोडी जायफळ कुटून यात घातली आहे. यामुळे वड्या आणखी स्वादिष्ट होतात. हे बघा, आता छान आपल्या वड्या करण्याजोगत हे सारण तयार झालेलं आहे. हे बघा, कढईपासून मोकळे होत आहे. वड्या तयार करण्यासाठी हे सारण अगदी तयार झाले. आता गॅस बंद करून मी हे एका ताटाला तूप लावून ठेवले होते, त्यात हे सारण काढून घेतले आहे. आता चारी बाजूनी पसरून घ्यायचे आहे आणि थापून घ्यायचे आहे. लगेचच ही आपल्याला प्रोसेस करायची आहे, कारण की हे सारण आपण थोडे जास्त होऊ दिले त्यामुळे कोरडे पडायला नको. आता वाटीने छान शेप असा देऊन, थोडी गरम असल्यामुळे वाटीने आकार दिला आणि आता हव्या त्या आकारामध्ये पटापटा आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. हे बघू शकता तुम्ही, छान वड्या पडत आहे, पण जास्त वेळ आपल्याला न करता ह्या वड्या पाडून घ्यायचे, नाहीतर कोरड्या जर पडल्या तर वडी तुटण्याची शक्यता असते. आता हे 2च मिनिटात छान थंड झालेले आहे आणि वड्या पडतात आहे का हे आपण बघून घेऊ. थोड्या या वड्या मोकळ्या करायच्या आणि एक एक वडी अशी आपल्याला काढून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकता, आता सहज आपल्या ह्या वड्या निघाल्या आहे. अशा प्रकारे इथे खुसखुशीत अशा पांढऱ्या शुभ्र वड्या आपल्या तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.